3 वर्षाचा मुलगा आला फॉर्च्युनर खाली, पण दैव बलवत्तर म्हणून वाचला. लहान मुलं खेळता खेळता कधी कुठे जातील याचा काही नेम नसतो. त्यामुळे बाहेर खेळणाऱ्या मुलांवर पालकांचे लक्ष असणे जरुरी आहे. नजर हटी दुर्घटना घटी असे विनाकारणच नाही म्हटलं जात. काही वेळा लहान मुलं खेळताना दुचाकी किंवा चार चाकी खाली येतात. चालकाच्या ब्लाइंड स्पॉटवर जर गाडी खाली कुणी आलं तर अनर्थ घडतो. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. गुजरातच्या नवसारी जिल्ह्यातील गंधवी तालुक्यातील एका गावात 3 वर्षाचा मुलगा अंगणात खेळत असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. तेवढ्यात गेटमधून एक फॉर्च्युनर गाडी आत येते. गाडी आत येत असताना लहान मुलगा खाली बसतो. त्यामुळे चालकाला कदाचित तो दिसत नाही. बघता बघता फॉर्च्युनर गाडी मुलाच्या अंगावर जाते. मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकून घरातून एक महिला धावत बाहेर येताना दिसते. ही महिला मुलाची आई असावी असा अंदाज आहे. ती महिला गाडीला हात दाखवून थांबण्यास सांगते आणि गाडी खाली वाकून मुलाला शोधू लागते. अखेर गाडीच्या डाव्या बाजूला जाऊन ती मुलाला सुरक्षितपणे बाहेर काढते. हा थरारक प्रसंगाचा व्हिडिओ पाहून अंगावर शहारा येतो. दैव बलवत्तर असल्यामुळे मुलाला कोणतीही दुखापत झालेली नसल्याचे समोर येत आहे. जर महिलेने वेळेवर धाव घेऊन गाडी थांबवली नसती तर मोठा अनर्थ होण्याची शक्यता वर्तवली असती. नाशिकमध्ये घडला होता असाच अपघात. या दरम्यान फेब्रुवारी महिन्यात नाशिकमध्ये असाच प्रकारचा अपघात घडला होता. मात्र त्यात 5 वर्षाचा ध्रुव राजपूत या चिमुरड्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता.